नमस्कार मित्रांनो, मी Nawal Shinde Om Shreem Aura and Astro वास्तूकडून आपलं स्वागत करतो. आज या पॉडकास्टमध्ये आपण दैनंदिन सवयी आणि शांतता मिळवण्याचे मार्ग यावर लक्ष केंद्रित केले आहे. आपल्या मनाची आणि जीवनाची गुणवत्ता बदलण्यासाठी कृतज्ञता आणि आत्मकरुणा या मनोवैज्ञानिक तंत्रांचा मोठा प्रभाव असतो. ही तंत्र आपल्याला सकारात्मक मानसिकता विकसित करायला मदत करतात आणि ताण, असंतुलन यांच्यापासून मुक्त करतात. अनेक स्त्रोत सांगतात की सवयी तयार होतात सातत्याने केलेल्या कृतींमधून आणि त्या ध्यानधारणा, मेडिटेशन आणि माइंडफुलनेसच्या सहाय्याने बदलता येतात. तसंच झोपेची चांगली दिनचर्या आणि भारतीय तत्त्वज्ञानातील योगा, ध्यान आणि सत्यनिष्ठा या शांतीच्या मार्गांचं पालन आपल्या जीवनाला आंतरिक स्थैर्य आणि संतुलन देतात. एकूणच आत्मसुधारणा आणि समतोल जीवन जगण्यासाठी शिस्तबद्ध कृती आणि सकारात्मक मानसिक अवस्था हेच खरे यशाचे गमक आहे. जर तुम्हाला हा पॉडकास्ट आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि तुम्हाला आणखी कोणत्या विषयावर पॉडकास्ट ऐकायला आवडेल हे कमेंटमध्ये जरूर सांगा.
आजच्या जगात बघा, सगळीकडे धावपळ, गोंधळ. अशा वेळी अनेकांना वाटतं की मनाची शांती हवी, काहीतरी चांगलं, सकारात्मक सवयी हव्यात आयुष्यात.
अगदी, ही गरज खूप जाणवतीये हल्ली.
हो ना, तर आज आपण नेमकं ह्याच विषयावर, म्हणजे शांतता आणि चांगल्या सवयी यावर जरा खोलात जाऊन बोलणार आहोत. आपल्याकडे काही निवडक स्रोत आहेत, यूट्यूब व्हिडिओ, काही लेख, नोट्स.
हं.
या सगळ्यामधून आपल्याला काय उपयुक्त आणि सहज करता येईल असं काहीतरी मिळवायचंय. शांतता म्हणजे काय, सवयी कशा लागतात,
आणि मन शांत, मजबूत कसं ठेवायचं, बरोबर.
अगदी, त्यावरच गप्पा मारूया.
आणि यातली एक महत्वाची गोष्ट जी आपल्या एका स्रोतामध्ये, क्वाईट विजडम व्हिडिओमध्ये पण सांगितली आहे, ती म्हणजे ही शांती काही बाहेर शोधायची गोष्ट नाहीये.
अच्छा.
हो, ती आपल्या आतच असते. फक्त काय होतं, या धावपळीत ना आपण तिच्याकडे परत जायला विसरून जातो.
खरंय, तिकडे लक्षच जात नाही आपलं.
अगदी. तर चला बघूया काय काय आहे या स्रोतांमध्ये.
नक्कीच. सुरुवात याच क्वाएट विजडम व्हिडिओमधल्या विचाराने करूया का, की शांतीचा पाठलाग नाही करायचाय, तिच्याकडे फक्त परत फिरायचंय.
हं.
जास्त गोष्टी मिळवण्यापेक्षा ना, आयुष्यातला जो अनावश्यक गोंधळ आहे, जी घाई आहे, ती कमी करणं महत्वाचं आहे.
आणि स्वतःला स्वीकारणं, जसे आहोत तसे.
बरोबर. पण हे आव्हान आहे आजच्या जगात, कारण सतत माहितीचा भडीमार सुरू असतो.
वेगआउट सारखे लेख पण हेच सांगतात.
हो, सतत काहीतरी नवीन येते, काहीतरी करायला हवं असं वाटत राहतं.
या गोंधळात स्वतःकडे बघायला वेळच नाही मिळत.
अगदी. आणि या गोंधळात नकळतपणे भर घालतात ते आपल्या सवयी. म्हणजे काही लेख आहेत आपल्याकडे, The Psychology of Habit Change, The Science of Habit Formation.
हो.
ते सांगतात की अनेक गोष्टी आपण सवयीने करतो, अगदी नकळत. यामागे एक, काय म्हणतात त्याला, सवयीचं चक्र असतं, हॅबिट लूप.
हॅबिट लूप.
म्हणजे काय?
म्हणजे बघा, आधी एक संकेत मिळतो, क्यू. मग आपण नेहमीप्रमाणे ती गोष्ट करतो, म्हणजे रुटीन. आणि मग त्यातून काहीतरी समाधान मिळतं, रिवॉर्ड.
अच्छा, Cue, routine, reward.
हो, आणि मेंदूतला एक भाग आहे, बेसल गँगलिया, तो या सवयी पक्क्या करतो. म्हणजे तो एका ऑटो पायलटसारखा काम करतो. सुरुवातीला आपण विचार करून केलेली गोष्ट तो हळूहळू आपोआप करायला लावतो.
म्हणजे सिस्टम वन आणि सिस्टम टू विचारसरणीसारखं, एक आपोआप होणारं आणि एक विचारपूर्वक केलेलं.
अगदी तसंच. आणि म्हणूनच वाईट सवय मोडणं इतकं कठीण जातं, कारण त्या ऑटो पायलट मोडवर गेलेल्या असतात.
बापरे! मग या ऑटो पायलटला कसं थांबवायचं? सुरुवात कुठून करायची?
क्वाएट विजडम व्हिडिओमध्ये खूप छान साधा उपाय सांगितलाय.
काय?
जागरूकतेने श्वास घेणे, ब्रीद विथ अवेअरनेस. त्यात एका बौद्ध भिक्खूची गोष्ट आहे.
हो.
एक तरुण खूप अशांत असतो, तर ते भिक्खू त्याला फक्त एवढंच सांगतात, शांत बस आणि श्वास घे. असा विचार कर की पृथ्वी तुला सांभाळते आहे.
अरे वा! म्हणजे काही नवीन करायचं नाहीये?
एक दीर्घ श्वास घ्या आणि हळूच सोडा. इतकं साधं.
हम्म, खरंच खूप साधं वाटतंय हे.
आणि याचं महत्त्व वर्तणूक विज्ञानाच्या दृष्टीनं खूप मोठं आहे. माइंडफुल ब्रीदिंग किंवा सजग श्वासोच्छ्वास हा आपली मेटा अवेअरनेस वाढवतो.
मेटा अवेअरनेस म्हणजे?
म्हणजे आपल्या मनात काय विचार सुरू आहेत, काय भावना आहेत, याकडे आपण त्रयस्थपणे बघू शकतो, साक्षीभावाने.
अच्छा.
The Psychology of Habit Change लेखात म्हटले तसं, यामुळे काय होतं, ती जी सवयीची साखळी आहे ना, संकेत मिळाला की लगेच प्रतिक्रिया, त्यात एक पॉज येतो, एक थांबा येतो.
हम्म, विचार करायला वेळ मिळतो.
बरोबर. आणि नियमित सरावाने काय होतं, मेंदूत बदल घडतात. त्याला Neuroplasticity म्हणतात. म्हणजे मेंदू नवीन मार्ग तयार करतो.
अच्छा.
याचा थेट परिणाम म्हणजे तणाव कमी होतो आणि तणाव गेला की अनेक वाईट सवयींचं मूळच जातं.
श्वासावर लक्ष देणं हा एक मार्ग झाला वर्तमानात येण्याचा, पण दुसरा एक मार्ग अनेक स्रोतांमध्ये सांगितला आहे, कृतज्ञता व्यक्त करणे, Practicing Gratitude. वेगआउट, N I H article, Living Wells या सगळ्यांमध्ये याचा उल्लेख आहे.
हो, कृतज्ञता.
वेगआउटमध्ये तर असं म्हटलंय की अगदी वाईट दिवसात सुद्धा कृतज्ञ असायला काहीतरी नक्की सापडतं.
अगदी. आणि एन I एचच्या लेखानुसार कृतज्ञता म्हणजे काय, तर आपल्यासाठी जे मूल्यवान आहे, जे अर्थपूर्ण आहे, त्याची जाणीव ठेवणं.
हम्म.
आणि संशोधनातून हे स्पष्ट झालंय की कृतज्ञता आणि मानसिक स्वास्थ्य म्हणजे Wellbeing यांचा खूप जवळचा संबंध आहे. एमन्स, मेकॅला, फ्रो अशा अनेक अभ्यासांचा उल्लेख आहे एन I H लेखात.
अच्छा.
यामुळे सकारात्मक भावना वाढतात. आणि इथे गंमत आहे बघा, एका बाजूला एन I H म्हणतंय की कृतज्ञतेमुळे भौतिकवादाचा म्हणजे मटेरियलिझमचा नकारात्मक प्रभाव कमी होतो.
हो.
आणि दुसऱ्या बाजूला क्वाएट विजडममधली ती एव्हलिनची गोष्ट आठवते, जी कमीत कमी वस्तू ठेवायची.
हो हो, ज्यांना ती शांतपणे सामोरी जाऊ शकेल अशाच वस्तू.
अगदी.
तर कदाचित कृतज्ञता आपल्याला जे आहे त्यात समाधान मानायला शिकवते आणि नकळतपणे आयुष्य सोपं करायला पण मदत करते.
अरे वा, हे तर खूपच छान कनेक्शन आहे. मग कृतज्ञतेचा सराव कसा करायचा रोजच्या जगण्यात?
लिव्हिंग वेल्स आणि वेजआउटमध्ये एक सोपा उपाय आहे, जो एन आय एच लेखात पण आहे. रोज रात्री झोपण्याआधी दिवसातल्या तीन चांगल्या गोष्टी आठवून लिहायच्या.
फक्त तीन? छोट्या असल्या तरी चालतील?
हो, अगदी छोट्या. आणि एन आय एच अजून सुचवतं की ज्यांच्याबद्दल कृतज्ञता वाटते त्यांचा मनातल्या मनात विचार करणं किंवा त्यांना एखादं पत्र लिहिणं. ते पाठवायची गरज नाही, फक्त लिहिणं.
अच्छा, म्हणजे व्यक्त होणं महत्वाचं.
बरोबर. संशोधनात तर कृतज्ञता मोजायला जी क्यू सिक्स सारख्या प्रश्नावळी पण आहेत. पण आपल्यासाठी महत्वाचं आहे रोजच्या जगण्यात ते छोटे कृतज्ञतेचे क्षण शोधणं.
नक्कीच. आता सवयींवर येऊया. चांगल्या सवयी सक्रियपणे कशा लावायच्या? द मार्जिनालियन लेखात नित्यक्रम म्हणजे रिच्युअल आणि रोजची कामं म्हणजे रुटीन यातला फरक सांगितलाय.
हो, रिच्युअल्स म्हणजे काय, तर जाणीवपूर्वक केलेले छोटे विधी, जे आपल्या आयुष्याला एक अर्थ देतात, स्थिरता आणतात.
आणि लिव्हिंग वेल्स ब्लॉगमध्ये एक साधं उदाहरण दिलंय, सकाळी उठल्या उठल्या अंथरूण घालणे, मेक the bed.
हो, ती एक छोटीशी कृतीसुद्धा दिवसाची सुरुवात सकारात्मक करते. काहीतरी पूर्ण केल्याचं समाधान मिळतं.
बरोबर.
आणि वेगआउट म्हणतं तसं दिवसाची सुरुवात एका निश्चित उद्देशाने करणं, म्हणजे इंटेन्शन सेट करणं, हे पण खूप प्रभावी आहे.
हम्म आजचा दिवस कसा घालवायचा आहे याचा एक छोटासा संकल्प.
पण संकल्प तर करतो आपण, पण सवयी लावणं सोपं नसतं. The Science of Habit Formation लेखात काही मार्ग सांगितले आहेत ना?
हो, अगदी व्यावहारिक मार्ग आहेत. पहिलं म्हणजे एकदम मोठं काहीतरी करण्याऐवजी छोट्या गोष्टींपासून सुरुवात करा.
हं.
Start small.
Okay. दुसरं, नवीन सवय जुन्या सवयीला जोडा. HabitStacking म्हणतात त्याला.
हम्म
जसं रोज सकाळी चहा घेतला की लगेच पाच मिनिटं ध्यान करायचं.
अच्छा.
तिसरं, ध्येय स्पष्ट आणि मोजता येणारं ठेवा, स्मार्ट गोल्स. चौथं, सवयीला मदत करेल असं वातावरण तयार करा, अडथळे दूर करा. म्हणजे समजा रोज सकाळी व्यायाम करायचा आहे, तर रात्रीच कपडे काढून ठेवणं.
हम्म तयारी करून ठेवणं.
बरोबर. यात इच्छाशक्ती आणि प्रेरणा लागतेच, मोटिवेशन.
हं.
पण एक गोष्ट लक्षात ठेवायला हवी, इच्छाशक्ती म्हणजे will power जी आहे ना, ती स्नायूंसारखी असते.
म्हणजे?
म्हणजे वापरली की थकते.
हम्म
याला मानसशास्त्रात इगो डिप्लेशन म्हणतात. इगो डिप्लेशन म्हणजे एकाच वेळी खूप साऱ्या मोठ्या सवयी बदलायला गेलो तर आपली ती मानसिक ऊर्जा लवकर संपते.
अरे. हम्म
म्हणूनच छोटं छोटं सुरू करणं महत्वाचं.
अच्छा.
म्हणजे इच्छाशक्ती पण रिचार्ज करावी लागते.
हम्म आणि सवय लागायला वेळ किती लागतो साधारण?
सायकोलॉजी ऑफ हॅबिट चेंज लेखात लॉली आणि इतरांच्या अभ्यासाचा उल्लेख आहे. त्यांच्या मते सरासरी सहासष्ट दिवस लागतात.
सहासष्ट दिवस म्हणजे दोन महिन्यांपेक्षा जास्त.
हो.
काहींना कमी, काहींना जास्त लागू शकतात, पण मुद्दा हा आहे की संयम लागतो. लगेच परिणाम नाही दिसले तरी प्रयत्न करत राहावे लागतात.
बरोबर, सातत्य महत्वाचं. आता दिवसाची चांगली सुरुवात करायची असेल तर दिवसाचा शेवट पण शांत हवा, नाही का? How to Build a Better Bedtime Routine या स्लीप फाउंडेशनच्या लेखात रात्रीच्या दिनचर्येबद्दल सांगितलंय.
हो, चांगली झोप खूप महत्वाची आहे एकूण आरोग्यासाठी आणि सवय टिकवण्यासाठी सुद्धा.
त्यात काही महत्वाचे मुद्दे आहेत, जसं की झोपायची आणि उठायची वेळ ठरवणं.
कन्सिस्टन्सी. हं.
आणि झोपायच्या आधी किमान अर्धा एक तास तरी स्क्रीन बंद करणं, मोबाईल, टीव्ही वगैरे. कारण तो जो निळा प्रकाश असतो ना, हो, तो मेलाटोनिन हार्मोनवर परिणाम करतो, जो झोपेसाठी लागतो.
ब्लू लाईट. बरोबर.
मग अजून काय, कोमट पाण्याने आंघोळ करणं किंवा शांत संगीत ऐकणं.
हो, काही लोक व्हाईट नॉईज किंवा पिंक नॉईज वापरतात शांत झोपेसाठी.
थोडं स्ट्रेचिंग किंवा श्वासाचे व्यायाम, शांत पुस्तक वाचणं, पण थरारक नको.
नाहीतर झोपच उडेल.
अगदी. आणि उद्याची कामांची यादी करणं किंवा मनातले विचार लिहून काढणं, जर्नलिंग, जेणेकरून मन शांत होईल.
हम्म. आणि झोपायची खोली ती शांत, थंड, साधारण अठरा वीस डिग्री सेल्सिअस आणि अंधारी असावी.
हे सगळं महत्वाचं आहे.
आणि या सगळ्यात डॉक्टर डेव्हिड रोझन यांचा सल्ला मला खूप आवडला. ते म्हणतात की सवयी लावताना चुका होणारच.
हम्म.
तेव्हा स्वतःला माफ करायला शिका. स्वतःवर जास्त कठोर होऊ नका. परत प्रयत्न करा.
हे खूपच महत्वाचं आहे, नाहीतर आपण स्वतःशीच भांडत बसतो आणि शांतता दूरच राहते. आता थोडं शारीरिक गोष्टींबद्दल बोलूया. मानसिक सरावाला शरीराची जोड. वेगआउट लेख म्हणतो, शरीराला हालचाल द्या, मूव्ह your body.
हो, व्यायाम. त्याचा फक्त शरीरावर नाही तर मूडवर परिणाम होतो. चिंता कमी होते आणि हार्वर्ड स्टॅनफर्डचे अभ्यास सांगतात की मेंदूची लवचिकता म्हणजे Neuroplasticity वाढते.
आणि लिव्हिंग वेल्स लेखातली लेखिकेची गोष्ट मला आवडली, की फक्त धावणं तिच्यासाठी नव्हतं.
बरोबर. तिला जे आवडतं, मग ते चालणं असो, नाचणं असो, ते करणं तिला जास्त महत्वाचं वाटलं. प्रत्येकाने आपल्याला काय आवडतं हे शोधायला हवं.
तसंच वेजआउटमध्ये जागरूकतेने खाणे म्हणजे माइंडफुल ईटिंगबद्दल पण सांगितलंय.
हां, म्हणजे काय खातोय, कसं खातोय याकडे लक्ष देणं, हळू खाणं, चवीकडे लक्ष देणं.
याचा काय फायदा होतो?
एकतर अन्नाचा नीट आस्वाद घेता येतो, दुसरं आत्मनियंत्रण वाढतं, सेल्फ कंट्रोल. आपण त्या क्षणात असतो, प्रेझेंट. अनेकदा आपण तणावाखाली असताना नकळत काहीतरी खात सुटतो.
हो, होतं असं.
जाणीवपूर्वक खाण्याने हे टाळता येतं आणि त्याचा तणाव कमी करण्याशी पण संबंध जोडला गेला आहे.
आणि भावनांचं काय करायचं, त्यांचं व्यवस्थापन? क्वाईट विजडम आणि वेजआउट दोन्हीकडे भावना लिहून काढणे म्हणजे जर्नलिंगबद्दल सांगितले.
होय, क्वाईट विजडममधली ती डगलसची गोष्ट आठवते. पत्नीच्या निधनानंतर तो तिला पत्र लिहायचा.
हो हो.
आपल्या भावना व्यक्त करायचा.
आणि वेगआउटमध्ये जेम्स पेनेबेकर यांच्या संशोधनाचा उल्लेख आहे. भावना लिहून काढल्याने चिंता कमी होते, रोगप्रतिकारशक्ती सुधारते.
अरे वा!
क्वाईट विजडममध्ये याला विपश्यनेशी जोडलंय. विचारांना फक्त पाहणं, त्यांना चिकटून न राहता येऊ देणं, जाऊ देणं.
म्हणजे जर्नलिंग ही आपल्या भावनांसाठी एक सुरक्षित जागा आहे.
अगदी. आणि सायकॉलॉजी ऑफ हॅबिट चेंज लेखात भावनिक नियंत्रणाची, इमोशनल रेग्युलेशनची जी गरज सांगितली आहे, त्यासाठी हा एक उत्तम मार्ग आहे.
म्हणजे हे सगळे मार्ग आपल्याला स्वतःच्या आत डोकावून बघायला मदत करतात. आणि याचंच पुढचं पाऊल म्हणजे आयुष्य सोपं करणं, सिम्प्लिफाय your life. Quiet विजडममध्ये यावर भर आहे. ती एव्हलिनची गोष्ट.
जी फक्त शांतपणे सामोरे येऊ शकणाऱ्या वस्तू ठेवायची.
हो, म्हणजे ज्या वस्तूंमुळे त्रास होणार नाही, उलट शांत वाटेल.
आणि हे फक्त भौतिक वस्तूंबद्दल नाहीये, तर मानसिक ओझाबद्दल पण आहे. अनावश्यक जबाबदाऱ्या, अपेक्षा, सतत मनात सुरू असलेला विचारांचा गोंधळ.
हे सगळं कमी करणं.
बरोबर. लिव्हिंग वेल्स लेखात याला मानसिक भार म्हणजे कॉग्निटिव्ह लोड कमी करणं म्हटले. आणि आपण आधी सवयींच्या चक्राबद्दल बोललो होतो ना?
हो, हॅबिट लूप.
तर आयुष्य सोपं करणं म्हणजे केवळ वस्तू कमी करणं नाही, तर त्या सवयींच्या चक्राला चालना देणारे जे अनावश्यक संकेत आहेत, क्यूज, ते आपल्या आजूबाजूने कमी करणं.
अच्छा, म्हणजे कमी गोंधळ तर वाईट सवयींना कमी संधी.
अगदी.
आणि आजच्या जगातला मोठा गोंधळ म्हणजे हे डिजिटल जग. वेगआउटमध्ये याला डिजिटल अतिउत्तेजना म्हटलंय, डिजिटल ओव्हर स्टिम्युलेशन, सतत नोटिफिकेशन्स, माहिती.
हो ना. आणि सायकॉलॉजी ऑफ हॅबिट चेंजमध्ये याला इंद्रिय संयम म्हणतात, सेन्स रिस्ट्रेंट. म्हणजे आपल्या इंद्रियांवर येणारा हा माहितीचा मारा मर्यादित करणं.
यासाठी काय करायचं?
वेगआउट म्हणतं, मानसिक मोकळी जागा तयार करा, मेंटल व्हाईट स्पेस. म्हणजे काही काळ काही न करता शांत राहणं, काहीच इनपुट न घेणं.
अच्छा.
यामुळे मेंदूचं डिफॉल्ट मोड नेटवर्क सक्रिय होतं, जे सर्जनशीलता आणि आत्मचिंतनासाठी महत्त्वाचं असतं.
आणि या सगळ्या प्रवासात निसर्गाची सोबत पण महत्वाची आहे, नाही का? क्वाईट विजडममध्ये शेवटचा मुद्दा, निसर्गाशी कनेक्ट व्हा, कनेक्ट विथ नेचर.
हो, त्यात ती चार्ल्सची गोष्ट आहे, विदुर असतो तो. म्हणतो, झाडं व्यत्यय न आणता ऐकणारे एकमेव आहेत.
किती खरंय.
यात केवळ शांतता नाही, तर एक प्रकारची स्वीकृती आहे. निसर्ग आपल्याला जज करत नाही.
बरोबर. आणि जापानी पद्धत आहे ना, शिनरिन योकू, फॉरेस्ट बाथिंग.
हो, म्हणजे जंगलात जाऊन तिथलं वातावरण अनुभवणं. निसर्ग आपल्याला आठवण करून देतो की आपण किती मोठ्या जगाचा एक छोटा भाग आहोत, आपण एकटे नाही आहोत.
यामुळे एक स्थिरता येते.
अगदी. जगात शांती शोधण्याऐवजी जगासोबत शांती अनुभवता येते.
तर या सगळ्या चर्चेतून आपण काय घेऊन जाऊ शकतो? मला वाटतं क्वाईट विजडमचा तो मूळ विचार खूप महत्वाचा आहे की आंतरिक शांती ही शर्यत नाहीये.
नाही.
ती आपल्या आतच आहे, फक्त आपल्याला तिच्याकडे परत फिरायचंय. आपल्या श्वासात, आपल्या थांबण्यात, साध्या गोष्टींमध्ये ती आहे.
बरोबर.
आणि सवयी, त्याबद्दलचे लेख सांगतात की त्या हळूहळू एका वेळी एक पाऊल उचलून संयमाने तयार होतात.
हो, श्वास घेणं, कृतज्ञता, साधेपणा, रोजची शिस्त, हालचाल, भावनांना जागा देणं, हे सगळं कसं एकमेकांशी जोडलेलं आहे.
अगदी.
आणि शेवटी क्वायट विजडम म्हणतं तसं शांती ही वर्तमानात जगण्यात आहे आणि स्वतःवर प्रेम करण्यात आहे, आपल्या चुकांसकट.
आज आपण अनेक मार्ग आणि कल्पना पाहिल्या: श्वास, कृतज्ञता, जर्नलिंग, साधेपणा, निसर्ग. आता विचार करण्यासारखी गोष्ट ही आहे की यातलं कोणतं एक छोटं पाऊल श्रोत्यांना काम कमी आणि घरी परतल्यासारखं जास्त वाटेल.
हम्म.
द मार्जिनेलियन लेखात म्हटल्याप्रमाणे कोणती एक शिलाई ते आधी घालू शकतील, ज्यामुळे हळूहळू एक मजबूत आणि शांत जीवनाची सुंदर रचना तयार होईल.
म्हणजे कोणताही दबाव न घेता.
अगदी. कोणताही दबाव न घेता फक्त हळूवारपणे याचा शोध घेणं हाच कदाचित शांततेकडे परतण्याचा पहिला टप्पा असेल.
तर मित्रांनो, आज या पॉडकास्टमध्ये आपण दैनंदिन सवयी आणि शांतता मिळवण्याचे मार्ग यावर लक्ष केंद्रित केले आहे. यावर असे सांगता येईल की सवयी तयार होतात सातत्याने केलेल्या कृतींमधून आणि त्या ध्यानधारणा, मेडिटेशन आणि माइंडफुलनेसच्या सहाय्याने बदलता येतात. एकूणच आत्मसुधारणा आणि समतोल जीवन जगण्यासाठी शिस्तबद्ध कृती आणि सकारात्मक मानसिक अवस्था हेच खरे यशाचे गमक आहे. जर तुम्हाला हा पॉडकास्ट आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि तुम्हाला आणखी कोणत्या विषयावर पॉडकास्ट ऐकायला आवडेल हे कमेंटमध्ये जरूर सांगा. पुन्हा भेटू असाच नवीन विषय घेऊन. धन्यवाद.